अभिनेत्री Mukta Barve आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने अनेक सिनेमा, मालिका आणि नाटकांमधून तिनं प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलंय. नुकताच मुक्ताचा वाढदिवस झाला. मुक्ता शेहेचाळीस वर्षांची झाली आहे. अभिनेत्री मुक्ता बर्वेने अजूनही लग्न केलं नाहीये, त्यामुळे तिचं लग्न हा प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय नेहमीच असतो. एका मुलाखतीत मुक्ताने तिच्या लग्नाबद्दल सांगितलं होतं. तिने अजूनही लग्न का केलं नाही याबद्दल सांगताना मुक्ता म्हणालेली की खरं तर हा एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्याचा प्रश्न आहे, म्हणजे असे प्रश्न कुणीही कुणाला विचारू नये. पण मी आता जितकी सुखी आणि समाधानी आहे त्याहून जास्त सुख मिळेल असं वाटलंच तरच मी लग्न करेल, असं मुक्ताने स्पष्ट मत मांडलं होतं. तर एकदा मुक्ताने तिला एक व्यक्ती आवडायचा याबद्दलही सांगितलं होतं. नंबर वन यारी विथ स्वप्नील या शोमध्ये मुक्ताने तिला एक व्यक्ती आवडायचा याबद्दल सांगितलेलं. तो व्यक्ती दुसरा तिसरा कुणी नसून मराठीतील प्रसिद्ध अभिनेता दिग्दर्शक सतीश राजवाडे हा आहे. हे तिनं स्वतः या शोमध्ये हसत हसत कबूल केलंय. त्या काळच्या आठवणींना उजाळा देत मुक्ता म्हणाली होती की सतीशच्या व्यक्तिमत्वाने आम्ही अनेक जणी भारावून गेलो होतो. त्याचा वावर, त्याची शैली सगळंच प्रभावी वाटायचं. त्याला बघून आम्ही नाटकांमध्ये अधिक रस घ्यायला लागलो होतो. पण नंतर समजलं की त्याचं लग्न झालंय. तेव्हा जरा हिरमोडच झाला, पण तरीही आजही आमची मैत्री तितकीच घट्ट राहिली आहे, असं मुक्ताने या शोमध्ये सांगितलं होतं. सतीश राजवाडे दिग्दर्शित मुंबई पुणे मुंबई या चित्रपटाच्या तिन्ही भागात मुक्ता आपल्याला मुख्य भूमिकेत दिसून आली होती. मुक्ताने साकारलेली भूमिका आपल्या सर्वांच्याच मनात घर करून बसली. मंडळी, जोगवा, मुंबई पुणे मुंबई, नाच ग घुमा यांसारखे अनेक चित्रपट तसंच नाटक, मालिका या मुक्ताच्या गाजल्या आहेत. तुम्हाला मुक्ता बर्वेचा कोणता चित्रपट, नाटक किंवा मालिका ही आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.